खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1,000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्ससाठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
वारणावती येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा कार्यकर्ता मेळावा. वारणावती तालुका शिराळा येथील विश्रामगृह येथे विभागातील कार्यकर्ता मेळावा सांगली जिल्हा अध्यक्ष अभिजित पाटील यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली संपन्न झाला.
प्रशासन आणि लोकप्रतिनिधी या दोन्हींची अनास्था या विभागामध्ये गेली अनेक वर्षे दिसून येते. स्थानिक कदाचित विस्थापित भविष्यात होतील का अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. फॉरेस्टच्या बाबतीत प्रचंड तक्रारी आहेत, पाटबंधारे विभागाच्या बाबतीत प्रचंड तक्रारी आहेत, महसूल विभागाच्या बाबतीतही प्रचंड तक्रारी आहेत. खरं तर स्थानिकांना या ठिकाणी रोजगार उपलब्ध झाला पाहिजे, ही प्रमुख मागणी इथल्या सगळ्या स्थानिक पदाधिकाऱ्यांची या ठिकाणी आहे आणि ती साहजिक आहे. आणि नोकरीच्या संधी वाढायसाठी प्रचंड वाव असताना, प्रचंड संधी असताना या विभागाकडं, पर्यटन क्षेत्राकडं दुर्दैवानं सगळ्यांचंच दुर्लक्ष या ठिकाणी होतं आहे. प्रश्न यामध्ये हातामध्ये घेतले जातील. स्थानिकांच्या गाड्यांचा प्रश्न असेल, स्थानिकांच्या नोकरीचा प्रश्न असेल, स्थानिकांच्या रोजगाराचा प्रश्न, म्हणजे फॉरेस्ट इथं चांदोलीमध्ये, मंदूर आणि या विभागामध्ये आणि कामासाठी जायचं सातारा जिल्ह्यातल्या ढेबेवाडीसारख्या ठिकाणी, म्हणजे हा अन्याय या ठिकाणच्या लोकांच्यावर आहे आणि हा तात्काळ या ठिकाणी दुरुस्त झाला पाहिजे. सगळ्या डिपार्टमेंटची लोकं इथं एकाही डिपार्टमेंटचा माणूस या ठिकाणी कुठल्याही ऑफिसमध्ये नसतो, ही वस्तुस्थिती आहे. हे जर सरळ नाही झालं तर आक्रमकपणानं उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीनं इथून पुढच्या काळात त्याच पद्धतीनं जाब या सगळ्या अधिकाऱ्यांना आणि डिपार्टमेंटला विचारला जाईल.
यावेळी विष्णू पाटील, माजी उपतालुका प्रमुख यशवंत पाटील, अमोल बडेकर, युवा तालुका प्रमुख शिराळा, वसंत कारंडे उपतालुका प्रमुख, प्रकाश बेबले युवासेना उपतालुका प्रमुख, उद्धव आमले माजी तालुका प्रमुख, ज्योतिराम पाटील, विनोद आढाव, दीपक पाटील, संतोष पाटील, धनाजी पाटील, गणेश पाटील, कैलास सुतार, बजरंग पाटील, विठ्ठल मिरुखे, सुलक्षण कांबळे, सागर पाटील, निखिल बडेकर, ऋषिकेश बेबले, विनोद शिंदे, विनोद पाटील, गणेश कोळी, प्रतीक पाटील, सतीश जाधव, नवीन कांबळे, अमोल साळुंके आणि कार्यकर्ते उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी शिवाजी नांगरे, शित्तूर वारुण.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.